नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कुणाल भोपळे, MSc agriculture. आज आपण आंब्यामध्ये छोटे छोटे फळगळ जी होत असती त्याच्याबद्दल माहिती घेणार आहोत की ती फळगळ का होते आणि त्याच्यावर काय उपाय करायचा याच्याबद्दल आज आपण माहिती घेणार आहे. तर हे पहा, इथं हे छोटे छोटे फळ आंब्याला लागलेले आहेत. त्याचे जी फळगळ होत असती त्याची आंब्याची, त्याचे कारण भरपूर असते. तर सर्वात मोठं कारण असं असतं की आपली जी आंब्यामध्ये सेटिंग होती, म्हणजे मोहर जो निघतोय आंब्यामध्ये, जो मोहर निघायला सुरुवात होती नोव्हेंबर डिसेंबरमध्ये मोहर निघायला सुरुवात होती. त्या काळामध्ये थंडीचं वातावरण असतंय मोहर निघताना. आणि ज्यावेळेस आपलं सेटिंग होती, आता इथं सेटिंग चालू आहे बघा, आंब्याला फळं लागायला चालू आहे, इथं भरपूर प्रमाणात सेटिंग व्हायला लागलेली आहे. आणि आता फेब्रुवारी चालू आहे, आज फेब्रुवारी महिन्यामधली 9 तारीख आहे आज. तर इथे सर्वात मोठी अडचण काय होती की टेम्परेचर म्हणजे वातावरणामध्ये भरपूर फरक पडत असतो. रात्रीची जी आहे, आता सध्या फेब्रुवारी चालू आहे तर 9 फेब्रुवारी, तर रात्री थंड वातावरण असतं आणि दिवसा कडक ऊन पडतंय. ह्या वातावरणामधील जो फरक असतो तर त्याच्यामुळं याच्यामध्ये हार्मोन्सची कमी होत असती फळामध्ये आणि झाडामध्ये हार्मोन्सची कमी होती आणि बारीक बारीक जे फळं आहेत तर गळायला सुरुवात होते. हे पहा इथं खाली पहा किती प्रमाणात इथं फळगळ होत आहे. इथं 1 2 3 4 भरपूर अशी फळगळ इथं आपल्याला दिसत आहे आंब्यामध्ये. तर याच्यामध्ये जर आपल्याला कारण काय आहे हे माहीत करायचं आहे तर वातावरणामधील बदल हे सर्वात मोठं कारण याच्यामध्ये आहे की बारीक बारीक फळं गळतात, आता आपण बघितले खाली. त्यानंतर बुरशी किंवा कीटक याच्यामुळे पण गळ भरपूर होत असते. बुरशी म्हणजे देठाला बुरशी येते आणि फळगळ होत असते. आणि कीटक थ्रिप्स असू द्या, त्याच्यानंतर तुडतुडे असू द्या आणि मावा हे पण याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात येत असतं आणि त्याच्यामुळे पण याच्यामध्ये गळ होत असते. याच्या व्यतिरिक्त याच्यामध्ये हार्मोनल इनबॅलन्स होत असते, त्याच्यामुळे पण याच्यामध्ये गळ भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येते. त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये ती हार्मोनल इनबॅलन्स कमी करण्यासाठी NA नावाचं एक औषध येते, म्हणजे बाजारामध्ये planofix म्हणून एक औषध आहे, बायर कंपनीचं स्वस्त औषध आहे. याच्यामुळे ह्यो जो फ्रूट ड्रॉप आहे हे पहा, हे फळगळ कमी होते पहा. याच्यावर जर आपण प्लॅनोफिक्सची जर फवारणी घेतली, प्रति पंपाला 2 ml प्रमाणे जर आपण वापरलं, 20 लिटरच्या पंपाला 2 ml किंवा 3 ml प्रमाणे जर वापरलं तर याच्यामध्ये आपल्याला फळगळ बऱ्याच प्रमाणात कमी दिसून येते. आणखीन दुसरं कारण म्हणजे वातावरणातील बदलामुळं याच्यामध्ये पाण्याची गरज वाढते. पहा, झाडामध्ये पाण्याची गरज वाढत असते. आता उन्हाळा चालू झालेला आहे, त्याला पाण्याची गरज भरपूर प्रमाणात असते. आणि ज्यावेळेस आपण नोव्हेंबर डिसेंबरमध्ये ज्यावेळेस पाणी देत असतो तर त्यावेळेला काय होतंय की पाणी आपण एकदम कमी प्रमाणात देत असतो. भारी जमीन असेल तर पाणी देत नाहीत आणि हलकी जर जमीन असेल तर एखादं पाणी आपण मोहर निघाल्यानंतर एखादं पाणी देतो किंवा मोहर निघण्यानंतर पाणी द्यायला सुरुवात करत असतो आपण. भारी जमिनीमध्ये ज्यावेळेस पाणी देतो तर सेटिंग झाल्यावर आपण भारी जमिनीमध्ये पाणी देत असतो. जर अतिरिक्त पाणी दिलं तर तरी पण आपल्याला इथं फ्रूट ड्रॉप मोठ्या प्रमाणावर दिसून येतो कवळीक आल्यामुळं. आणि कमी जरी पाणी दिलं तरी आपल्याला याच्यामध्ये फ्रूट ड्रॉप मोठ्या प्रमाणामध्ये फळगळ याच्यामध्ये दिसून येत असते. त्याच्यासाठी आपल्याला याला वेळोवेळी पाणी द्यायचं आहे. कमीत कमी 8 दिवसाला पाणी द्यायचं आहे हलकी जर जमीन असेल तर. आणि जर भारी जमीन असेल तर आपल्याला पाणी जे द्यायचं आहे तर 10 दिवसाला किंवा 12व्या दिवशी पाणी द्यायचं आहे भारी जमिनीमध्ये. आणि वापसा कंडिशनमध्ये आपल्याला याला पाणी द्यायचं आहे. आता इथं काही फळं पहा, इथे काही फळाची साईज पहा, फळांची साईज वाढत आहे. आता जसं जशी फळांची साईज वाढेल तसं तसं आपल्याला पाण्याचं प्रमाण पण याच्यामध्ये वाढवायचं आहे. पाणी जर आपण 10व्या दिवशी देत असो तर पाणी आता आपल्याला 8व्या दिवशी किंवा 7व्या दिवशी अशा पाणी याच्यामध्ये द्यायचं आहे. अशा प्रकारे जर आपण याचं नियोजन केलं तर आपल्याला बऱ्याच प्रमाणात आपली फ्रूट ड्रॉप म्हणजे फळगळ ही बऱ्याच प्रमाणात कमी दिसते. आणि वातावरणामध्ये जर बदल झाला, टेम्परेचर अधिक वाढलं तर पाणी आपल्याला वेळोवेळी पाणी त्याला द्यायचं आहे आपल्या जमिनीच्या प्रकारानुसार. हलक्या जमिनीमध्ये जे पाणी द्यायचं आहे तर आपल्याला 5व्या 6व्या दिवशी पाणी द्यायचं आहे फ्रूट सेटिंग झाल्यानंतर. एकदम हलकी जमीन असते पहा, त्याच्यामध्ये पूर्ण मुरुमच असतं. आणि भारी जमिनीमध्ये तेच पाणी देण्याचं प्रमाण आपल्याला जे करायचं आहे पाणी द्यायचं भारी जमिनीमध्ये ते 10व्या दिवशी 12व्या दिवशी दिले तरी चालतं. जर आपण अशा प्रकारे जर याच्यामध्ये नियोजन केलं तर आपली फळगळ याच्यामध्ये भरपूर प्रमाणात कमी होईल. आणि वेळोवेळीला आपण खतं पण दिले पाहिजेत, कॅल्शियम आणि बोरॉनसारखे पाण्यासोबत. आणि जे खतं आवश्यक आहेत नंतरच पुरत पालाश हे तिन्ही पण खतं आपल्याला वेळोवेळी पाण्यासोबत जर दिले तर फळगळ आपली याच्यामध्ये भरपूर प्रमाणात कमी होईल. मायक्रोन्यूट्रनच्या कमतरतेमुळे पण फळगळ याच्यामध्ये भरपूर प्रमाणात होत असते, कारण की झाड थकलेलं असतं, याच्यामध्ये भरपूर मोहर आलेला आहे आणि फळं पण भरपूर आलेले असतात आणि याच्यामुळे झाड थकतं आणि झाडाला एक खाद्य म्हणून आपल्याला हे खत द्यायचे असते, त्याच्यामुळे पण भरपूर प्रमाणात आपल्याला फळगळ कमी होते. अशा प्रकारे जर आपण याच्यामध्ये जर नियोजन केलं तर आपली फळगळ बऱ्याच प्रमाणात कमी होईल. माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि काही जरी अडचण असेल तर मला कॉमेंटमध्ये विचारा, मी तुम्हाला नक्कीच उत्तर देईल. धन्यवाद.